Shri Swami Samarth. Hindu धर्मात वास्तूचे विशेष महत्त्व आहे. विशेष करून पूजाघराबाबत वास्तू नियम सांगितले आहेत. पूजाघरात काय असावे व काय नाही याबाबत सुद्धा वास्तूमध्ये खूप काही सांगितले आहे. पूजाघरात आपण अशा गोष्टी ठेवतो ज्याचा रोज उपयोग करतो, पण काही अशा वस्तू असतात भलेही त्यांचा रोज वापर झाला नाही तरी चालेल, परंतु त्या तिथे असणे महत्त्वाचे असते. असे मानले जाते की या वस्तू पूजाघरात ठेवल्याने घराला समृद्धी आणि धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते. गंगाजल. सनातन धर्म संस्कृतीनुसार मा गंगेला प्राणदायी आणि जीवनदायी मानले जाते, म्हणून गंगाजलाचे विशेष महत्त्व आहे. म्हणून पूजाघरात लहान पितळेच्या किंवा चांदीच्या भांड्यात गंगाजल ठेवावे आणि रोज त्याची पूजा करावी. पौर्णिमा किंवा एकादशी यासारख्या शुभ दिनी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडणे पवित्र मानले जाते. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तीचा नाश होतो. मोरपंख. आपली संस्कृती व पौराणिक मान्यतेनुसार मोरपंखाला भगवान श्रीकृष्णाचा अंश मानले जाते. पूजाघरात मोरपंख असणे आवश्यक आहे. मोरपंख पूजाघरात न असल्याने कोणाचीही वाईट नजर घरावर पडत नाही. त्याचबरोबर काही लोक असेही मानतात की पूजाघरात मोरपंख असल्याने घरात जीवजंतू येत नाहीत. गोमूत्र किंवा गोघृत. गाईला हिंदू धर्मात देवीचे स्थान दिले आहे. असे मानले जाते की गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो. गोमूत्राचा उपयोग पूजा करताना केला जातो. तसेच गोघृत सुद्धा पूजेसाठी महत्त्वाचे मानले जाते. जरी तुम्ही याचा रोज वापर केला नाही तरी या दोन्ही वस्तू पूजाघरात असणे आवश्यक मानले जाते. शंख. पूजाघरात जागेवर शंख असणे महत्त्वाचे मानले जाते. दक्षिणावर्ती शंखाच्या आवाजाने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि सभोवतालचे वातावरण भक्तिमय होऊन जाते. गुरुवारी दक्षिणावर्ती शंखाने शंखाने भगवान विष्णूची पूजा केल्याने शंख फलाची प्राप्ती होते. शाळीग्राम. शाळीग्राम सुद्धा पूजेमध्ये असला पाहिजे व रोज नियमितपणे तुळशीचे पान असलेल्या पानाने त्याला आंघोळ घातली पाहिजे. असे केल्याने भगवान विष्णूच्या सर्व अवतारांचा आशीर्वाद मिळतो. पौराणिक मान्यतेनुसार ज्या घरात नियमित शाळीग्रामची पूजा होते त्या घरात गरिबी येत नाही आणि मा लक्ष्मीचा सदैव वास असतो. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.